बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम.
रामकृष्ण हरी. येत्या सतरा जुलैला म्हणजे आषाढी एकादशीच्या दिवशी मीरा भाईंदरमध्ये एक दिंडी निघणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्र ही साधू संतांची भूमी आहे आणि विठ्ठलाला इथे मोठ्या प्रमाणात विठ्ठलाची भक्ती केली जाते आणि आषाढी एकादशीला विठुनामाच्या गजरामध्ये अनेक भक्त हे पंढरपूरला जात असतात. परंतु काही काळास्तव भक्ती असूनही रोजगारीचा प्रश्न आहे, प्रत्येक माणूस आपल्या संसारामध्ये अडकलेला आहे आणि अशा वेळेला भक्ती मनामध्ये असते, पण त्या विठ्ठलाचं दर्शन कशाला कसं घ्यायचं आणि त्या दिंडीत कसं सामील व्हायचं, ते एक आगळी वेगळी संकल्पना श्री श्री सेवा भजन संस्था माझे मित्र निकेत इंगळे आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी सुरू केली. संस्थेला पाच वर्ष झाली आणि आज या दिंडीला नवघर गावातून सुरू झालेली दिंडी आज तिसऱ्या वर्षामध्ये पदार्पण करते आणि आज या वेळेला मीरा भाईंदरकरांनीच या दिंडीला स्वीकारलं असं मला म्हणावं लागेल. आणि या दिंडीचं हॅशटॅगच झालेलं आहे की मीरा भाईंदरची दिंडी, आणि अशी दिंडी या सतरा जुलैला या शहरातून निघणार आहे. तर आम्ही देखील सर्व पक्षाचे पदाधिकारी असो किंवा सामाजिक संस्थेचे कार्यकर्ते असो, सर्वच या दिंडीमध्ये सामील होणार आहेत. तर आपण देखील सर्वांनी या दिंडीमध्ये सामील व्हायचं आहे, कारण वारकरी संप्रदाय हे महाराष्ट्राचं एक वैभव आहे आणि ही परंपरा आणि संस्कृती जपण्याचं कार्य जर एखादी संघटना करत असेल तर निश्चितपणे आपण या महाराष्ट्राचे एक पाईक आहोत. या महाराष्ट्राला आपलं काहीतरी देणं जातं आणि संस्कृती आणि परंपरा जपण्यासाठी हा जो प्रामाणिक प्रयत्न आहे त्याच्यामध्ये आपण सर्वांनी गेलं पाहिजे आणि एक तरुणाईला दिशा देणारा हा प्रकल्प आहे असं मला म्हणावं लागेल. आणि मी या संस्थेला मनापासून शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या दिंडीमध्ये आम्ही सर्व सामील होणार आहे. आपण पुन्हा एकदा तुम्हाला आग्रहाची विनंती आहे, विठुनामाच्या गजरामध्ये या दिंडीमध्ये सामील होया आणि आपल्या मनामध्ये जो भक्तिभाव भाव आहे तो व्यक्त करूया, एवढंच म्हणेन. आणि पुन्हा एक रामकृष्ण हरी.